तर बघा गाईज, आमचा भूत.
भूत बघा कसला डेंजर दिसते बाबा, खरोखर भूत आहे हा. कोणच्या साठी?
आता कोणा
हाय प्रतीक एक आहे.
मी बोलून दिले तो मंत्र.
मिली मिली भगत.
बघ बघनी बागोदरी ओ भट स्वाहा.
गाईस, पोरांची अशी मस्त तयारी चालू आहे. हॅलो गाईस, कसे आहेत तुम्ही? नमस्कार. तर आज आपल्या घरी कोण आलेत बघा. तर आपल्या घरी आले गणेश भाई. Ganesh hi and Sunny Phadke in the house. नमस्कार. तर ते आमचा न्यू सॉन्ग येतोय, जाम मेहनत घेत आहेत दोघं पोरं.
डोक्याला ताप आहे.
<laughs> काय रे?
खूप सारा प्रेम द्या आमच्या सॉंगला.
आणि एक आगला वेगळा प्रयोग आहे.
हा, एकदम वेगळा.
बघितल्यावर तुम्हाला समजेलच.
कारण की ना सनी आहे ना, तो सगळ्यात हटकेच काहीतरी आणतो. सनी आहे बोलल्यावर काहीतरी हटकेच असेल. काय रे सनी, तर डोका कुठून आणतोस रे तू?
आम्ही काहीतरी पब्लिकसाठी प्रयत्न करतो जेणेकरून काहीतरी नवीन कन्सेप्ट असेल तर त्यांना पण आवडेल आणि लोक आता अपेक्षा करतात काहीतरी आमच्याकडून नवीन पाहिजे काहीतरी बघायला.
बरोबर.
तेच, बाकी काय नाही, बाकी तुमचा प्रेम.
हॅलो गाईस, तर आज शूटचा पहिला दिवस आहे आणि आपला छोटासा एक पार्ट इथे आज आपण करणार आहे. बाकी पूर्ण शूट उद्या होणार आहे. तर आज मी, सनी, वरुण, वरुण कळस जरा जवळ या, तेव्हाच तुम्ही दिसणार. आईला काय गरज होती का? ह्याचे डोळे बघ कसले बाहेर निघले. मारशील का मला? मारशील? किती मस्त आहेत बघ, दोन दोन खातायत ते. आईला हिला मी आवडत नाही वाटतं. आय इकडे बघ, इकडे बघ, इकडे. अजिबात ऐकत नाही.
पवित्रम गंगात्रम गंगाजला पवित्रम आई राधा उदे उदे सदा नंदीचा उदे उदे.
हा, थोडा गणपती बाप्पा
मोरया. आजच्या दिवशी वेदर बघा किती सुंदर झाले.
तो पटकन होता ना. बाबा काय सांगू तुला, रात्री कोणतरी येऊन माझ्या घरात बसला आणि घसा दाबला. चल आणि हिरा फेरा करू दे, जेवण उलटू दे. असं काय ते? आता पाठ करा जरा,
दाखवा इथे.
वरती वरती वरती, हेड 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 स्पेस.
कुठे ठेवले बघा आणि आम्ही कुठे बसलोय.
ठीक आहे, रेडी.
आणि लाइटिंग चेंज नाही करताय ना?
जाम गरम पण झाले.
इथे पण करू शकतो, स्केच तरी
थांब थांब थांब, काय हे बाबा रात्री कोणतरी माझ्या घरच्या येऊन म्हणतोय. थांब थांब, ऐकू दे.
डायलॉग डायलॉग बघ, देखणार का मी?
घ्यायचा काय घ्यायचा?
हात थोडा वरती करायला लागेल, थोडा वरती बस. Okay, ready?
Okay, ready.
Okay, rolling.
Roll आहे.
ये बाबा, काय सांगू तुला, रात्री कोणतरी येऊन घशावर बसला ना माझा घसा दाबला. काहीतरी कर ना, इरा पिरा टळून दे ना, त्यांच्यावर उलटू दे. आता परत एक घेऊ.
ये बाबा गेलाय.
हा, परत एक टेक घेऊ का?
कसं काम?
बाबानच कामाला लावले.
नाही नाही, नाही. डोळे जातील. तू जसं खाली बघतोस ना, आता खाली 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 जातील, म्हणून तर तसंच राहून दे. Ready? कारण ये बाबा तुला पाठ आहे रे.
ये बाबा येऊन द्या.
DOP बघ.
हा हा.
नो कॅमेरा, कॅमेरा डायरेक्ट तिकडं.
बाई, इथं झालं का तुम्हाला एसीन बसवतो बाहेर.
रेडी?
एकदम थंड.
रोलिंग.
व्हिडिओ मध्ये येशील ना माझे? हा, येशील का? हात दे. इकडे बघू, तुझे नाव सांग सगळ्यांना. काय? कृती. काय? सांग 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 सांग. ये जाते माझ्या घरी, बस झाला. लय मस्ती करते, लय मस्ती करते. ये ये इकडे, मग माझ्यासोबत व्हिडिओ काढतो. मी चांगली आहे ना? वाईट आहे?
चल चल.
मी आवडली ना? वाईट आहे मी? चांगली नाही वाटलं मी तुला? बघ कशी डॉल सारखी दिसतेस तू. किती क्यूट आहेस, किती क्यूट आहेस. ही कोण आहे?
किती किती बोलत ॲडव्हान्स किती?
Bye bye. चला, मी चालली घरी. बाय सांग त्यांना. पादे पादे आले कस? अय्यो, पुसलं.
गजब बेइज्जती है.
आवरे पुसतस. हॅलो गाईस, तर आज डे 2 आहे शूटचा आणि आम्ही लोकेशनमध्ये पोचलो आहे. नेहमीप्रमाणे मी खूप ऐकलं आहे सनीचा, कारण की मी let पोचली म्हणून. आणि सनीचा आता जरासा चालू आहे कॉस्ट्यूम ना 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 ना. आणि लोकेशन इतका सुंदर आहे ना, म्हणजे एकदम वाडा टाईप आहे. आणि कुठे आहे ते नाही सांगणार आम्ही, लगेच लोक कॉपी करतील आम्हाला म्हणून.
1902चा घर आहे.
1902चा घर आहे. सनी सांगेल, <laughs> सनी सांग.
कालच आम्हाला डिटेल्स सांगितले त्यांनी का 1902चा घर आहे. बघ, बघू शकता तुम्ही पाठीमागे. अशा गाव एवढा वाईट दिसतो मी.
वाईट नाही दिसत, ते होईल बरोबर.
अच्छा, एवढा चिकना दिसतो बघा.
तर माझ्याबद्दल बोल, लेट आल्याबद्दल.
तर नशीब घराच्या बाजूला शूट आहे आमच्या, तरी पण मॅडम आली 9:30 वाजता.
लोकेशन नको सांगू, लोक येतील इथे शूट करायला.
आणि नाही भेटणार कोणाला. तर आम्ही तर काय बोललो तिला, आता आउटडोअरला सुद्धा जाऊन 8 वाजता टेक होतो आमचा कॅमेरा. मग ठीक आहे, जाऊ दे, नेक्स्ट टाइम.
नेक्स्ट टाइम घेणार नाही बोलतो. <laughs> ब्लॅकमेल. आणि मृणू पण आहे. मृणू कालच आली आहे आणि माझी मैत्रीण पण आहे आणि मेकअप आर्टिस्ट पण खूप चांगली आहे ती. Because शूटला कसं एकदम
खूप छान आहे तुम्ही ऐका तिला.
हाय, हॅलो बोल रे, बोल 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 बोल, आवाज चांगलाच आहे तुझा, बोल ना. नो.
गॉड गिफ्ट देते का?
Hi British, how are you? Marathi British येतो.
लास्ट टाइम पण होता, आता परत आहे.
हा, आता परत म्हणजे खरंच तू तसंच दिसत होता आता डान्स करताना. हे असलं काय करतो तू? कोणच्या कोणच्या साठी?
यो मंत्र आहे, आता जाऊ दे, सांगा नंतर.
जिस राह पे तुम चल रहे हो बेटा, एक दिन बुरी तरह फंसोगे.
हे असले बेकार काम.
ठीक आहे.
लय डेंजर.
काढू का?
बाबा गणेश दा पण त्याच्यान.
मंत्र खरा मी बोलून दिले तो मंत्र त्याला फक्त
मिली मिली भगत.
पुदिना.
ते याला जास्त माहिती असेल वरुणला.
म्हणजे काय विषय?
कोणीतरी
गाय कोणीतरी नाही आणि यो इथे.
कोणीतरी कान करून ठेवलं. आता कोणा
हाय प्रतीक एक आहे.
बीजी म्युझिक.
असं कर, असं कर, इल्युमिनाटी.
शैतान.
आणि आमचा मोस्ट शैतान हाय. चला आता द्या झाडू आता.
भोग आहे ते, भोग, हे भोग इथंच भोगायचे ते.
बघितलं का? हे असं नाही करायचं हो का अजिंक्य?
हो ना.
होय, ठीक आहे. कसं वाटत?
बम बम बोले.
मस्ती में डोले. काही पोरांची अशी मस्त तयारी चालू आहे.
आरशात बघायचा, बघून घ्या एकदा कसे दिसतंय ते.
हा, कसे दिसतायत बघून घ्या आरशात.
आरशात बघून घ्या.
प्रतीक प्रोफेशनल काम करतोय.
तू बोलतो नाही का, तुला का राहायला आलेला असतो.
हा.
तो वो बाथरूम में कडी क्यों नहीं लगा, पकड ना ये.
हा घर तसं वाटतोय, हा घर तसं.
बाथरूम में कडी, उसमें क्या खतरा है, कडी लगा के रखो. आता आला.
हिजे लावा एक दाढी. मृणू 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 सुंदर दिसतंय. Hello, say hi, say bye. देखा, मेरे इशारों पे नाचली.
तर बघा गाईज, आमचा भूत.
भूत बघा कसलं डेंजर दिसते बाबा, खरोखर भूत आहे हा. अरे यार, काय आहे तू?
मला थोडी सांगलेला.
पडशील बावीन.
स्वराज.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
प्ले करा, प्ले करा.
ओके ना?
काय बोलतो?
सपोर्ट बघ किती मोठा आहे त्याचा.
काय बोलतो?
सपोर्ट बघ किती मोठा आहे त्याचा. मित्रांनो, बघा आपली चिल्लर पार्टी आली आहे. तर चिल्लर पार्टी काय बोलाल? जादू टोना सॉंगला खूप सपोर्ट करा.
आवाज बघ.
कसं वाटलं ऍक्टिंग?
कडक लक्ष्मी.
खतरनाक घेतलेत तुम्ही. गायक या गाण्याचे आहेत आणि मिक्सिंग पार्टनर पण आहे. हं, काय रे डीजे पाम्या, मी ना जाम जाम म्युझिक डायरेक्टर काय असेल ते मला बोलता नाही येत. मी एवढी रागाने ना याचे बाबा बाबा, मला एवढा राग येते ना याला बघून आजकाल.
माझा काय संबंध आहे?
हा.
माझा काय संबंध आहे?
तुझाच संबंध आहे सगळा.
मी होतो का तिथे?
नाही, ते विषय माहिती नाही ना पब्लिकला. पब्लिकला विषय बोललो असतो ना, तुम्हाला वाईट वाटलं असतं. लय वाईट वागले ते लोक माझ्या.
जो होता अच्छे के लिए होता.
हे बघा, आमची काही चुकी नाही त्याच्यात. आम्हाला तुम्ही दोषी ठरवू नका.
जोशी कुठे ठरवतो मी तुला?
जोशी नाही.
आपल्याकडे आले, बांधून ठेव त्यांना. म्हणजे तुझा राग तरी.
अजिंक्य, अजिंक्य, उद्या संडे होन. अरे यार, आपण चालले हो ना, नाही तर यांना बरोबर मी बांधून ठेवलं असतं घरी.
दोषी कुठे आहे?
जोशी येणार आहे संध्याकाळचे.
मग आता कुठे गेले?
आता घरी आहे. ए बोला बोला, बम बम बोले. तर गाईज, हा आपला आहे थर्ड लुक या गाण्याचा. किती लुक बदलल्यात काय रे?
अजून एक आहे चौथा.
चौथा लुक पण आहे. मी बोलते त्याला नको नको, पण तरीही तो बोलतोय की करायला लागायला, सनीचं ऐकायला लागतं. घर का काम रहेगा तो करना पडता है गाईस. आला आला आमचा पवार मामा आलाय. काय मामा? काय नाही, इथं काय नाही चालले. ए ते तो आता भूत होता, तो कोण होता? यो दादा का?
तुमच्या अंगावर धावला बिवला तर पार पाकट काढील, तळ्या बिळ्यात पडाल.
आता काय नाही, मामा यांना उचलणार आहेत भूत मस्त. तिला एका तिला एक हातात, तिला एक हातात, तिला तर डायरेक्ट वरती हव्यात अशी झोपल.
आपण नाही, त्यामुळे यांना सांगायला पाहिजे.
बघ आता स्टार्ट होईल बघ आग.
जोक झाला म्हणून.
हा, ठीक आहे, ठीक आहे. एक काम करू, उद्या तुम्ही डायरेक्ट आल्यानंतर बसायला तेव्हा येऊन पाया पडतो वाटत तेव्हा तुझे.
नाही, तू समोर ये ना पहिला.
हा, असं इथं येतो ना. असंच ये उलटा.
मी असं करेन.
हा, म्हणजे
तुम्ही बोलाल या पाय बसायला या.
मी सांगतो. तू एक पाय टाक. रोलिंग, रोलिंग.
काय येतो?
चल चल चल. Rolling and action.
रस्त्यावर केलाय उतारा.
देतो तुला मी अंगारा.
ए, देतो तुला मी अंगारा, नाहीतर तुझं वाजतील बारा.
अरे हात वरती येतात.
कसं रे?
मी तुला देतो हात. हात घे.
एवढा?
परफेक्ट. हा हा. अरे वरती घेतो.
नंतर लक्षात आलं. नंतर लक्षात आलं.
आता डायरेक्ट घे, चल, डायरेक्ट घे.
नाहीतर विदाउट गाणं.
गाणी नको लावू.
Without गाणं.
छोटासा सीन आहे ना.
स्टार्ट दे फक्त, ऍक्शन दे.
ओके.
हा.
रोलिंग.
हा.
पिलू पिलू. आमच्या ऑरी पण आहे, आमचा ऑरी.
ए, लाव गाणी लाव. काय बोलतो?
He is very excited. खुश आहे तो. शूटिंग बघते ना, शूटिंग बघते ना, शूटिंग बघते. हा, खुश आहेस तू? खुश आहेस? कसले क्यूट आहे. खुश आहे बाबू. अच्छा. माझं पिल्लू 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 पिल्लू.
शुभम, लाव, चालू कर.
नाहीतर तुझं वाचतील बारा. कसलं बघ. तो बघ कुठं चढलं, दिसत पण ना. ओ बाबा, काय आहे? आंब्याच्या झाडात तरी चढायचा.
चला.
गाईज, एका शूटच्या मागे एवढं कष्ट असतं एवढे. बघा, बिचारा वरती वरती चढून तो त्याची टेक देतोय.
रोलिंग.
याला काय फक्त रोलिंग रोलिंग बोलायचं आहे. <laughs> तो तिथे त्याचा पाय दुखतात, वेगळी गोष्ट. तर गाईज, आमचा हवाला लोकेशन झाला आणि आपली पब्लिक बोलते. आता आपण नेक्स्ट लोकेशनला जाणार आहे, ते आहे सनीच्या घरी. सो बोजा वस्त्र घ्या आणि <laughs> तर गाईज, हा माझा फोर्थ लुक आहे आणि आम्ही आता सनीच्या घरी आहे आणि मस्त टाईम भेटलेला आम्हाला.
घरी चला.
मी मस्त झोपून उठली आहे, 2 तास मस्त झोपलेली. आता आमचा सेटअप पण रेडी आहे आणि आम्ही चाललो.
मारला पाहिजे होता रे.
एक नंबर यार, काय सेटअप केला यार, एक नंबर ना, खरंच भारी वाटतं एकदम ना. गाईज, असं बघून आहे ना माझ्या अंगात काटे येतात, भीती वाटते यायला. रिअल वाटते. यो बाबा जरा जास्तच डेंजर आहे. हे बघ, हे बघ. हा, बरोबर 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 आहे.
वाह, क्या एक्टिंग कर रहा है.
बाबा, रिअल वाटते ना? घाबरशील ना आता? लय भारी, लय भारी, एक नंबर. दूरबीर पण सेटअप भारीच वाटतं. बाय बोल, चल बाय बाय. प्रतीक, कुछ अच्छे वर्ड्स बोल दो डीओपी, जो ऐसे शूट खत्म होने के बाद बोला करते.
सबस्क्राईब सबस्क्राईब. अजून पॅकअप नाही झालाय.
नाही झालंय?
शॉट बाकी आहे.
हा का? अरे यार, म्हणजे मला बोलवतायत हे लवकर की तू निकल इधर से, फिर हम लेते. चालेल, चला, आमचं इथे कार्य झालेलं आहे. <laughs> Pratik, bye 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 bye. ओय शनी, बाय बाय. मेरे को घाई है, मेरे को जाने दो.
Bye bye, tata, good bye, खत्म. Bye bye, tata, good bye, गया.